नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुष्पाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे साबुदाणा वडा. साबुदाणा वडा बनवण्यासाठी साबुदाणा व्यवस्थित भिजवून द्यायचा आहे, कमीत कमी पाच ते सात तास. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी लागणार आहे भाजलेले शेंगादाणे, पाच ते सात हिरव्या मिरच्या. त्यासाठी मी दोन मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि साबुदाणा भिजवलेला. आता शेंगादाणे बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक नाही करायचे आहेत आपल्याला शेंगादाणे. हे पहा, थोडेसे ओबडधोबडच ठेवायचे आहेत, कारण साबुदाणा वडा खाताना शेंगादाणे दाताखाली आले की छान लागतो साबुदाणा वडा. त्यानंतर आपल्याला मिरचीही बारीक करून घ्यायची आहे. आपल्या चवीप्रमाणे मीठही टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण उकडलेली बटाटेही बारीक करून टाकून घेणार आहोत. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सारण. व्यवस्थित एकजीव करून घेतलं की आपला साबुदाणा वडा व्यवस्थित बनवता येतो. आपलं सारण व्यवस्थितपणे एकजीव झालेलं आहे, म्हणजेच त्याचा आता वडा बनवता येईल इतकं एकजीव झालेलं आहे. आता हे सारण बाजूला ठेवून आपण शेंगादाणा आणि दहीची चटणी बनवायला घेऊया. थोडेसे भाजलेले शेंगादाणे घ्यायचे आहेत. थोडंसं ओलं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या किंवा नाही घेतलं तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या, याला आपल्याला मिक्सरला पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतलं की परत एकदा दोन चमचे दही टाकून परत फिरवून घ्यायचं आहे. आपण आता शेंगादाणा आणि दहीची चटणी बनवायला घेऊया. इथं एक चमचा मी शेंगादाणा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवून घेतलेली शेंगादाण्याची चटणी त्यात टाकून घ्यायची आहे. यानंतर मी थोडंसं त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण खूप घट्ट झालेली आहे चटणी. नंतर शिजून ती जास्त घट्ट बनते. त्यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे. थोडीशी साखर ॲड करायची आहे. चटणी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी चटणी बाजूला ठेवून वडे तळायला घेणार आहे. तोपर्यंत शेंगादाणा तेल गॅसवर गरम करायला ठेवून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण साबुदाणा वडे बनवून घेऊया.
पहा, इथं माझे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता मी यांना तळायला घेणार आहे. तेलही आता व्यवस्थित तापलेलं आहे. वडा तळताना आपल्याला गॅस फुल करायचा आहे एक मिनिटभर. एक मिनिट झाला की मंद आचेवर गॅस करून घ्यायचा आहे, कारण आपले वडे आतमध्ये व्यवस्थित फुगले गेले पाहिजेत, व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. वडे तळताना वडा फुटण्याची शक्यता असते आणि तेलही अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक वडे तळून घ्यायचे आहेत. सगळे वडे असेच तळून घ्यायचे आहेत. हे पहा, रेडी आहे आपला साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याची चटणी. मस्त दिसतोय आपला साबुदाणा वडा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून टम्म असा फुगलेला आणि आतून मऊ. तुम्हीही उपवासाला असाच साबुदाणा वडा बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा साबुदाणा वडा कसा झालाय. तुम्ही Pushpa's recipe Marathi या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. बाय.